महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
महिला दिनानिमित्त इंदिरा शाळेमध्ये सर्व महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. राजमाता जिजाऊ अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून इंदिरा सी बी एस ई शाळेतील सर्व महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. संस्थेचे अध्यक्ष श्रीमती जयश्री पानखेडे यांच्या हस्ते सर्व महिला कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात आलंय. शाळेतील विद्यार्थिनींनी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांची वेशभूषा साकारली. नृत्य, संगीत व पथनाट्य अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून जागतिक महिला दिन साजरा झालाय. संस्थेचे अध्यक्ष जयश्री पानखेडे यांनी मुलींना विविध क्षेत्रात उपलब्ध संधींची यावेळी माहिती दिली. मुलींनी आपले ज्ञान वाढवून या उपलब्ध संधी प्राप्त कराव्यात अशीही यावेळी त्यांनी माहिती दिली. कार्यक्रमासाठी प्राचार्य, सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी यांनी अतिशय परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.